भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने शनिवार दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8 वाजता श्री संत सावता महाराज मंदिर, रांजणगाव शेनपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे प्रचार कार्यालयाचा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रचार कार्यालयाचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. तसेच परिसरातील सर्व स्मारकांना अभिवादन करून प्रचाराला अधिकृत सुरुवात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र रिक्षा चालक संघटनेतील रिक्षा चालकांनी भारतीय जनता पार्टीला जाहीर पाठिंबा दिल्याने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. रिक्षा चालकांनी भाजपाच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमास पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकजुटीने निवडणुकीत यश मिळवण्याचा संकल्प केला.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे येळकोट येळकोट.
भारतीय जनता पार्टीचा.
ज्येष्ठ नेते गंगाराम हिवळे साहेब आहेत. हिवळे साहेब, काय सांगणार?
भारत माता की. मी आज सर्वांना विनंती करणार आहे, कारण देशामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि गावात सुद्धा आपल्या भारतीय जनता पार्टीची महायुतीची ग्रामपंचायत आहे. म्हणून आपल्याला जिल्हा लेवलला जिल्हा परिषदेसाठी, जिल्हा परिषदेमध्ये विकासाचं नेतृत्व आपल्याला द्यायचं असेल तर विकास होण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार निवडून देणं हे गरजेचे आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण मतदानाच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचं कमळ या निशाणीवर मतदान करावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या शुभारंभ प्रसंगी आमदार साहेब गैरहजर, प्रशांत साहेब गैरहजर. आजच्या शुभारंभ प्रसंगी याबाबत काय म्हणणार?
सन्माननीय आमदार प्रशांतजी बंब हे प्रत्येक सर्कलमध्ये प्रचार दौरा चालू असल्यामुळे आणि ते त्यांच्या कामात व्यस्त असल्यामुळे ते या ठिकाणी हजर नाही, पण त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना निरोप दिलेला आहे की आपण सर्वजण सावता मंदिरामध्ये जाऊन सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आज आपण प्रचाराचा शुभारंभ करावा, अशी त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे आणि प्रचार करायचं सांगितलेलं आहे.
आपलं नाव?
मी गंगाराम लक्ष्मण हिवाळे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य.
सर्वप्रथम आज श्री संत सावता महाराज मंदिर येथून प्रचाराचा शुभारंभ झाला. महायुतीचे सर्व उमेदवार रांजणगाव गटातील जिल्हा परिषदचे, पंचायत समिती दोन्ही गणाचे, मी आंबेळगाव गटातून आज प्रचाराचा शुभारंभ झाला तिथून. तदनंतर लक्ष्मी मातेच्या मंदिरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज आणि इथं छत्रपती संभाजी महाराजापर्यंत आपण इथं पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि पुढं अहिल्यादेवी होळकर आणि इथून अण्णाभाऊ साठे आणि लहुजी वस्ताद यांच्याही पुतळ्याला पुष्पहार करण्यासाठी जाणार आहेत. तुम्ही जो मला प्रश्न विचारला की तुमचं मतदान नाही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे असे असतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. पहिला देश, नंतर पार्टी, त्याच्यानंतर मी स्वतः. आणि मला जो तुम्ही प्रश्न विचारला की तुमचं मतदान नाही, आमचं मतदान, माझं कर्तृत्व हे तुम्हा सर्वांना माहित आहे. पक्षासाठी मी 1990 पासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, संजय गांधी कमिटीचा ज्यावेळेस मी सदस्य होतो त्यावेळेस 10,000 वरती प्रकरण मी इथं मंजूर करून दिलेले आहे. आणि सर्वांना माहित आहे की विकास काम करीत असताना आम्ही कुठलाही जाती धर्म पाळत नाही. 18 पगड जाती धर्माला घेऊन चालणारा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो. आणि पक्षानेही माझा विचार केलेला आहे की आज या माणसाचं 50 वर्ष जवळपास वय होत आहे आणि याला कुठेतरी न्याय यायला पाहिजे. सर्वांमते इकडल्या सर्व कार्यकर्त्यांनी माझं नाव घोषित केलं, त्याच्यामुळे पार्टीने मला तिकीट दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचाच विजय निश्चित होणार आहे, याबद्दल शंका नाही.
कृष्णाभाऊ लोकरे सुद्धा आहेत. लोकरे भाऊ, काय सांगणार?
आमचे बंधू अमोल भाऊ लोकरे व ते आज भाजपच्या रांजणगाव शेणपुंजी 38 सर्कल मध्ये ते उभे आहे निवडणुकीसाठी झेडपीच्या. तर हे काम उभं असताना आम्हाला आणि आंबेलोहळ मधून जे उमेदवार उभा आहे त्यांचा आज प्रचाराचा नारळ वाढवण्यात आलेला आहे. वाढीत असताना आम्ही बजरंग बली बलिकून आज जी महाभारतामध्ये जी पताका होती ती पताका आज आमच्या रथावर आम्ही चढवून घेतली आणि आज पुन्हा आज शेवट या प्रचार सांगता करत प्रचाराची सांगता एका टप्प्यातली करत असताना बलिदानाच्या जे प्रतीक असलेले संभाजी महाराज यांच्या जवळ येऊन आम्ही आज नतमस्तक होऊन आमचा विजय जवळजवळ निश्चित आहे. फक्त विरोधकांनी आता लीड मोजायचा प्रयत्न करावा की आम्ही किती लीडला निवडून येणार आहे.
तसेच आपण एका पक्षाचे उमेदवार देखील म्हणून इच्छुक होतात, आज तुम्हाला डावलण्यात आलं, काय सांगणार?
मला माझ्या पक्षावर अजिबात नाराजी नाही. काही ते पक्षामध्ये काय देवाजवळ काही बडगे असतात, ते बडगे कान फुकू फुकू ते देवाला परेशान करतात. त्यामुळं त्यांच्यावर जास्त बोलण्यापेक्षा आमचा विजय हा निश्चित आहे आणि आमचे सर्व उमेदवार आज निवडून आलेले आहे. फक्त आमची लीडची किती राहील तेच आम्हाला मोजायची फक्त.
भारतीय जनता पार्टीच्या आंबेलोहळ गट, रांजणगाव शेणपुंजी गट, गण या सर्व उमेदवाराच्या प्रचारार्थ सर्व महापुरुषांना वंदन करून आपण प्रचाराचा सुरुवात केलेला आहे. आमच्या अजेंडा फक्त विकास आहे आणि या विकासाच्या माध्यमातून या जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब असतील, आमदार प्रशांतजी बंब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. तरी सर्व जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या 5 तारखेला आपण कमळ या निशाणीवर बटन दाबून आम्हास भरघोस मतांनी निवडून द्यावे विनंती. धन्यवाद.
आज छत्रपती संभाजीनगर मधील रांजणगाव शेणपुंजी जिल्हा परिषद गट व आंबेलोहळ गट या दोन्ही गटाचा आणि पंचायत समितीच्या चारही गणाचा प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ झाला. आमच्या महायुतीच्या या उमेदवारांचा आज जो शुभारंभ प्रचाराचा सुरुवात झाली, तर यामध्ये सर्वात महत्वाचं सन्माननीय या जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब, या तालुक्याचे आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या नेतृत्वामध्ये तसेच RPIच्या सर्व नेते मंडळींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही निवडणूक आम्ही समोर घेऊन जात आहोत. मागच्या 15 वर्षापासून या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी व परिसरातील सर्व गावातील वेगवेगळ्या विकासात्मक धोरणामुळे आणि आमदार प्रशांत बंब साहेब यांनी आणलेल्या पाण्याच्या सगळ्यात मोठ्या योजनेमुळे या ठिकाणी आज ही निवडणूक एका विकासाच्या वाटेवरती आणि विकास याच मुद्द्यावरती आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी लढत आहोत. आमच्या या ठिकाणच्या सहाही उमेदवार, 4 पंचायत समिती आणि 2 जिल्हा परिषद चे सहाही उमेदवार या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या 7 तारखेला विजयाच्या या मिरवणुकीकडे घेऊन जातील आणि 5 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये सर्व नागरिकांनी, मतदारांनी या ठिकाणी बहुसंख्येनं आणि एकमतानं, एकदिलानं भारतीय जनता पार्टी महायुतीचे कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी त्यांना या ठिकाणी विजयी करावं असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि यापुढे हा प्रचार अगदी जोमाने सर्व एकदिलाने समोर घेऊन जातील व विजयाकडे घोडदौड सुरू राहील असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
तसेच आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तूभाऊ हिवाळे सुद्धा आहेत. काय सांगणार दत्तूभाऊ आज?
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचार रॅलीचा आज या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ करत असताना आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवत असताना आंबेलोहळ गट असेल, रांजणगाव गट असेल, 2 जिल्हा परिषद सदस्य, 4 पंचायत समिती सदस्य, फक्त या ठिकाणी कमळ हा उमेदवार आमचा समजून आम्ही त्याप्रमाणे या ठिकाणी पुढे चालत आहोत. आणि आपल्या रांजणगाव शेणपुंजी असेल, आंबेलोहळ गटातील असेल, या दोन्ही ठिकाणी ग्रामपंचायत माध्यमातून असेल, मागील जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, तसेच आमदार साहेब आणि माननीय खासदार साहेब यांच्या माध्यमातून एक मागील काही वर्षामध्ये 15 वर्षापासून आजपर्यंत जो मोठ्या प्रमाणात ज्या विकास झाला, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील त्या महिलांपर्यंत या ठिकाणी पोहोचवण्यात आल्या. वैयक्तिक लाभांच्या सर्व योजना असेल, सरकारी योजना असतील, रस्त्यांची कामं असतील, पाणी पुरवठ्याची कामं असतील, या सर्व प्रकारची कामं या ठिकाणी 15 वर्षात मोठ्या प्रमाणात झाली. आणि हाच कामाचा ध्यास आणि हाच झालेली कामं आम्ही या समोर जनतेसमोर घेऊन जाणार आहोत. आणि हे कामं घेऊन जाणार आमचा फक्त विकास आणि याच मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. म्हणून येणाऱ्या 5 तारखेला सर्वांना मी आवाहन करतो का आपला उमेदवार फक्त कमळ समजायचा. महायुतीचा या ठिकाणी उमेदवार फक्त कमळ आहे. कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या या दोन्ही जिल्हा परिषद आणि 4 पंचायत समिती उमेदवारांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करायचा आहे आणि विजयाची रॅली याप्रमाणे मोठी रॅली यानंतर आपण या ठिकाणी 7 तारखेला हा गुलाल आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. धन्यवाद.
तुमच्या समोर या निवडणुकीच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी कोणता पक्ष तुमच्या समोर?
नाही, आम्ही प्रतिस्पर्धी म्हणून निवडणूक लढत नाही. आम्ही आमचा विकासाचा मुद्दा घेऊन निवडणूक लढतोय. प्रतिस्पर्धी कोणी असेल माहित नाही आम्हाला, पण आमचा विकास हाच आमचा प्रतिस्पर्धी असेल. आमचा जो झालेला विकास जितका झाला त्याच्यापेक्षा जास्त विकास करण्याची आमची धडपड असल्यामुळे आमचा कोणी प्रतिस्पर्धी नाही.
महाराष्ट्र कामगार विकास ऑटोच्या रांजणगाव शाखेच्या वतीनं रांजणगाव गट 38 व आंबेलोहळ गट 39 दोन्ही गटांना भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या ऑटो रिक्षाचे सर्व कामगार येथे आलेले आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांचं म्हणणं काय आहे वार्ताहरांनी ऐकून घ्यावं.
काय सांगणार राठोड साहेब, आपण या ठिकाणी आलात तर?
महाराष्ट्र कामगार ऑटो संघटनेतर्फे मी भारतीय जनता पार्टी यांना बहुमत असे पाठिंबा देतो की पाठिंबा जाहीर करतो की इच्छा पूर्ण कर.
आज पाहिलं तर भरपूर पक्षही आहेत, तरी आपण भारतीय जनता पार्टीच का निवडली?
तरी भारतीय जनता पार्टी सक्षम आहे, कार्यक्रम चांगला आहे, त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीला सहकार्य करतो, पाठिंबा देतो.
तसेच गणेशगिरी सर सुद्धा आपल्या सोबत आहेत. गणेश साहेब, काय सांगणार?
आम्ही सर्व रिक्षा चालक मालक सर्व मिळून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आमचा जाहीर पाठिंबा असून आमच्या ज्या काही रिक्षाच्या अडीअडचणी असतील, भविष्यात येणार ज्या काही अडीअडचणी असतील, त्या ह्या कार्यकर्त्यांनी आमच्या अडचणी लक्षात घेऊन आम्हाला पुढील काळात योग्य ते सहकार्य करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
तुमचं गाव मोठं असल्यामुळे पर्यायी रस्ते भरपूर आहेत, तरी रिक्षावाल्याला खूप त्रास होय तुम्हाला असं वाटत नाही का?
रिक्षावाल्याला या ठिकाणी खूप त्रास आहे, उभा राहण्यासाठी स्टँड नाही, भरपूर समस्या या ठिकाणी रिक्षावाल्याच्या आहेत. तरी पण मग भारतीय जनता पार्टीचे आता येणं निवडून येणारे जे उमेदवार आहे त्यांना आमची एकच विनंती राहील की त्यांनी आमच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करावं आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा. आम्हाला या ठिकाणी रिक्षासाठी स्टँड उपलब्ध करून देण्यात यावं.